हॅलो व्ह्युअर्स, 2-4 पाण्यात ही पालकची पानं धुवून घ्यायची आहे. इकडे मी गरम पाणी करून ठेवलेलं आहे आणि ही धुतलेली पानं आपण ह्याच्यामध्ये टाकायची आहे. 5 मिनटं यांना शिजवून घ्यायचे. थोडी अद्रक लसणाची पेस्ट बनवूया, कोथिंबीर मिरची टाकून. हे बघा, अशा प्रकारे मिक्सरमधून काढून घेतले आणि हे पालक आणि हे वाटण करून घेतलेलं आहे थोडं. हे फरसबी, गाजर आणि मटर घेतलेले आहे, टोमॅटो घेतलेले आहे कापून, त्यानंतर कांदा. इकडे थोडंसं पनीर मी फ्राय करून घेतलं आहे. पनीर फ्राय करून घेतलं. आता त्याच तव्यामध्ये आपण भाजी बनवून घेऊया. प्रथम कांदा टाकून घेऊया. कांदा मस्त फ्राय झाला. आता ही अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेऊया. यावर आपल्याला तिखट टाकून घ्यायचं. मी मिरची टाकलेली आहे ऑलरेडी, पण तरी तिखट टाकून घ्यायचं आहे थोडं चवीसाठी. हळद टाकून घेऊया आणि मीठ टाकून घेऊया. हा थोडा एव्हरेस्ट मसाला. त्यावर आपल्याला हे मटर फ्राय करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला ही भाजी टाकून घ्यायची त्यात.
फ्रोझन मटर असल्यामुळे ते पटकन शिजतील. आपण थोड्या वेळात झाकण ठेवून घेऊया. अगोदर हे पनीर टाकून घ्यायचे आहे. बघा, आपली पालक पनीर मिक्स भाजी छान तयार झाली आहे. तुम्ही अशी घरी करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.